शुभ सकाळ, हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज खूप दिवसांनी मी व्लॉग शूट करते आणि आजचं डेली रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करते, तर व्हिडिओ पूर्ण पहा, स्टे ट्यून. झालाय आणि प्रत्येकाला वेगळा वेगळा नाश्ता लागतो. पप्पांना अंकलना उपीट करून दिलं होतं मम्मीनी आणि आमचा पण नाश्ता झाला आहे. आणि हे आता जनरेटर लावायला गेले होते आणि आता येऊन त्यांनी आत्ता आंघोळ झाली त्यांची, तर त्यांच्यासाठी मी पोहे बनवते. आणि पोह्याची तयारी मी करून घेतली, सगळं कांदा वगैरे चिरून घेतलं आहे, पोहे भिजवून सगळे तयारी करून घेतले. आणि आम्ही शेंगदाणे नाही वापरत पोह्यामध्ये. आणि इकडं श्वेताने मेथीची भाजी पण फोडणी दिली. कुकर पण आमचा लावून झाला आहे, म्हणजे नाश्त्याबरोबर इकडे स्वयंपाकाची पण तयारी सुरू आहे. आंटींची देवपूजा सुरू आहे. बसा, करा करा तुम्ही करा. मम्मी भाजी नीट करतायत. आणि काल सोमवार होता, तर सोमवारी बाजारात सगळ्या पालेभाज्या मिळतात, तर मग आज मंगळवार आहे, मम्मी सगळ्या भाज्या नीट करून ठेवतायत. आता मी पो पोहे फोडणी देते. आता बऱ्याच दिवसांनी ब्लॉग शूट करायला घेतला की एक एकदा मी बोलत असते आणि इकडे कॅमेरा चालू नसतो, असं पण होतंय. पोहे रेडी झाले.
धर्म, शास्त्र, परंपरा याचं एक सुंदर मूर्तिमंत उदाहरण म्हणून या मंदिराकडे जरी पाहिलं जात असलं तरी
प्रत्येक करत असते ला लावायला.
श्वेता ढबू मिरची बनवाले, भरलेली ढबू, शिमला मिर्च बनवाले, आम्ही त्याला ढबू मिरची म्हणतो. आता भांडी आवरून घेते मी आणि थोडी थोडी पड पडतील तसे आम्ही आवरून घेतो, म्हणजे एकदम मग साठत नाहीत. आणि आता ठरवले आठवड्यातून दोन ब्लॉग तरी बनवायचे, तर बघूया कसं पॉसिबल होते. <laughs> भांडी सुकवून ट्रॉलीमध्ये ठेवायला लागतात, म्हणून मग पहिला ह्या जाळीत घालतोय, पुन्हा आणि बुट्टीत सुकव सुकवत ठेवतोय आणि सुकल्यानंतर मग ट्रॉलीत घालतोय. तर ओलीच घातली की मग कॉक्रोच होतात. आता आमचा वरचा स्वयंपाक सगळा आवरलाय आणि आंटी आता भाकरी करून घेत आहेत. श्वेता फ्रीज पुसून घेते.
हे असं टोमॅटो वांगी डब्यात घालून ठेवलेत, म्हणजे पाणी सुटत नाही. कोथिंबीर पण नीट करून सुकवून मग डब्यात भरली. आता मटकी, रवा आणि सांजा वगैरे पण आम्ही फ्रीजमध्येच ठेवतोय, म्हणजे त्याला आळी वगैरे होत नाही म्हणून. आणि काल सोमवार आठवड्याचा बाजार असतो ना, तर मग सगळ्या भाज्या आम्ही नीट वगैरे करून मग फ्रीजला सारून ठेवतोय. इथं गाजर पण आणलेत आणि गाजराचं लोणचं पण मी तुम्हाला दाखवेन. इन्स्टंट लोणचं छान लागतं. आणि तोंडी लावायला चटणी आणि लोणचं बनवायसाठी कच्चे आंबे पण आणलेत, तर त्याची पण रेसिपी मी तुमच्यावर शेअर करेन. फ्रीजचा हा खालचा सेक्शन स्वच्छ केला आहे, क्लीन झाला आहे आणि आता वरचा साफ करणार आहे. आणि अथर्वनी कॅन्टीनमधनं सगळे मसाले आणून ठेवलेत. पावभाजी पावभाजीचे तीन तीन मसाले घेऊन आला आहे. आता यातलं एवढा वापर होतं की नाही काय माहिती, कारण एक ते दोन वर्षाची मुदत असते आणि ते पॉकेट मोठे असल्यामुळे संपत पण नाही. पूर्ण फ्रीज क्लीन झाला आहे. दरवाजा पण साफ करून घेतला आहे सगळं स्वच्छ. बाहेरून पण छान क्लीन केलं आहे. आणि असं तीन तीनचं टायमिंग सेट करून ठेवलं आहे. आईस्क्रीम वगैरे ठेवलं तरच मग वरचं टेम्परेचर वाढवतोय, नाहीतर मग खालच्या फ्रीजसारखाच वरचा पण फ्रीज नॉर्मल ठेवतोय. आज दुपारच्या जेवणामध्ये बनवलं आहे वरण, मेथीची भाजी, शिमला मिरची, तोंडी लावायला आंब्याची चटणी आणि आंब्याचं लोणचं. आणि इथं भाकरी बनत आहेत. आम्ही आज आलो बागेतल्या गणपतीला चालायला आणि आमच्या घरापासून एक किलोमीटर आहे, म्हणजे दोन किलोमीटर चालणं होतं आहे. नाहीतर घरी आमचं अजिबात चालणंच होत नाही. आणि इकडं रोज आम्ही चालायला येत होतो, पण आता बंद केलेलं. आजपासून श्री गणेशा केला आहे. तर आज मी एक छोटासा व्लॉग हा बनवला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन कोण पाहत असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.